नमस्कार. अ, बऱ्याच ट्रेडर लोकांचं, बऱ्याच अ, व्यक्तींचं असं म्हणणं असतं की ऑप्शनसारख्या हाय लिक्विड प्रॉडक्टमध्ये, <clears throat> option खूप हाय लिक्विड असतो, ठीक आहे ना, म्हणजे मोमेंटम nifty फ्युचर किंवा bank nifty फ्युचरहून ऑप्शनची मुवमेंट खूप फास्ट होते, टाईम डिके असतो त्याच्यामध्ये, <clears throat> time value असते, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ठीक आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की अ, शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे पॉईंटचं प्रॉफिट कदाचित ऑप्शन देऊ शकत नाही किंवा दिलं तरी आपण थांबू शकत नाही. प्रॉब्लेम काय असतो की आपण लॉसमध्ये थांबतो आणि प्रॉफिटमध्ये थांबत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण आज खोडून टाकणार आहोत. WealthBoost MAGIC AUTO INDICATORने कसा जॅकपॉट ट्रेड दिलेला आहे तो पण ऑप्शनमध्ये, ते आपण लाईव्ह बघतोय स्क्रीनवर. आता मी माझी स्क्रीन तुम्हाला शेअर करतो, तुम्ही इथं बघू शकता हा फोर्टी सेवन थाउजंड टू हंड्रेडचा पी ई आहे bank nifty. हे बघा, तुम्ही इथं इथं बघितलं ना या कोपऱ्यात, तर तुम्हाला इथं त्याचा सिम्बॉल दिसेल, राईट. तर as per WealthBoost Magic Auto Indicator तुम्हाला माहिती आहे की ॲरोज येतात, बाय सेल ॲरोज येतात. बाय ॲरो इथं आलेला आहे आपल्याला, इथं आपला बाय निघालेला आहे. आणि इथं मी डेटा विंडो ओपन करतो म्हणजे तुम्हाला कळून जाईल. <clears throat> इथं बाय आलेलं आपलं, बरोबर आहे. याच्यावर मी माऊस ॲरो नेलेला आहे. डाव्या बाजूला कॉलम आहे, डाव्या बाजूला कॉलममध्ये तुम्हाला सगळं दिसतंय. बी एन पी डब्ल्यू म्हणजे bank Nifty forty seven thousand two हंड्रेडचा P E, M five म्हणजे काय, intraday चार्ट आहे, intraday टाइम फ्रेम आहे, ठीक आहे. त्याच्या खाली डेट आहे चौदा मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे काल आपल्याला बाय दिला होता, आज पंधरा आहे. टाइम दिलेला आहे, ओपन, हाय, लो, क्लोज, खाली व्हॉल्यूम आहे, बरोबर आहे. ओपन प्राइस काय दिसते इथं, पाचशे नऊ रुपये नव्वद पैसे, म्हणजे फोर्टी सेवन थाउजंड टू हंड्रेडचा पी ई काल पाचशे नऊ रुपये नव्वद पैसे असताना आपला बाय निघाला, करेक्ट. इथं आपला बाय आहे, हा आपण कॅल्सी ओपन करूयात आणि कॅल्सीवर आपण इथं नोट करून घेऊयात पाचशे नऊ रुपये नव्वद पैसे, म्हणजे याचा खर्च किती आला ते पण तुम्हाला मी सांगतो. bank nifty पंधराचा लॉट असतो, गुणिले पंधराचा एक लॉट, प्राईस आपण घेतली जी प्राईस आहे ती गुणिले एक लॉट आपण कन्सिडर करू. सात हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपयाची इन्व्हेस्टमेंट, कॅपिटल आपलं मार्जिन ज्याला आपण म्हणतो ते आपण इन्व्हेस्टमेंट केली, एक लॉट बाय केला पाचशे नऊ रुपये नव्वद पैसे. आता इथून मार्केट हा ड्रॉप दिला. आपण जे बोलतो ना ट्रॅप विषयी नेहमी, तर हा ट्रॅप आहे. इथं WealthBoost Magic Auto Indicator user घाबरून पोझिशन स्क्वेअर ऑफ लॉसमध्ये करणार नाहीत, आपण होल्ड करणार पोझिशन इथं, कारण इथं आपला कुठलाही दुसरा ॲरो नाही आहे. इथून वर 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 गेलेले मार्केट गेलेले मार्केट दिसतंय. ही जी लाईन आहे ॲक्च्युअली हा बी टी एस टी आहे, बाय टुडे सेल टुमॉरो. ही जी लाईन आहे ह्या लाईनपासून आजचा दिवस चालू झालेला आहे. ही पहिली कॅन्डल आहे, दिसते का इथं? इथं हा दिवस संपला आणि ही पहिली कॅन्डल चालू झालेली आहे. इथून मार्केट वर गेलं, वर गेलं, वर गेलं, वर गेलं आणि हा टॉप दिलेला आहे. आता टॉप काय दिलेला आहे आपण ते पण बघूया. ठीक आहे, <clears throat> इथं मी परत एकदा डेटा विंडो ओपन करतो, इन्सर्ट व्ह्यू, ही आली डेटा विंडो, बरोबर आहे. <clears throat> हा टॉप दिलेला आहे, याच्यावर मी कर्सर नेलेला आहे. काय दिलेला आहे टॉप वाचून सांगा आणि कमेंट करा. हाय प्राइस एक हजार तेहतीस रुपये पन्नास पैसे. हा आपला एक्झिट पॉईंट ॲक्च्युली टॉप आपण कन्सिडर करतो इथं, हाय आपण कन्सिडर करतो इथं मायनस एक हजार तेहतीस, पाचशे तेवीस पॉईंटचं प्रॉफिट आहे ऑप्शनसारख्या हाय लिक्विड प्रॉडक्टमध्ये. साधारण साडेसात हजार रुपयाची आपली इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये, बरोबर आहे. आता पाचशे तेवीस पॉईंटचं आपल्याला प्रॉफिट झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे काय, तर पाचशे तेवीस गुणिले आपण एक लॉट बाय केलेला आहे, पंधराचा लॉट एक, तर एका लॉटच्या मागं आपल्याला प्रॉफिट झालेलं आहे सात हजार आठशे रुपये. म्हणजे साडेसात हजार रुपये आपण इन्व्हेस्ट केले, सात आठशे मिळाले, शंभर टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स आपल्याला इथं मिळालेले दिसत आहेत. It's a power of WealthBoost Magic Auto Indicator. बरं, हे स्ट्रॅटेजी सेम सगळीकडे चालते. मग तुम्ही एक्स ए यू एस डीमध्ये करा, म्हणजे फॉरेक्समध्ये करा, क्रिप्टोमध्ये करा, कॅशमध्ये करा, फ्युचरमध्ये करा, कुठेही करा. It's a power of WealthBoost Magic Auto Indicator. आणि बरं, एवढ्या प्रॉफिटमध्ये थांबायचं कसं? पाचशे पाचशे पॉईंट हा तुम्हाला प्रश्न आला असेल. Simple as that. इथं आपल्याला बाय दिलेला आहे, इथून तर या टॉपपर्यंत, इथं हा टॉप आपण कन्सिडर केलेला आहे. जर तुम्ही बघितलं तर इथून तर इथंपर्यंत तुम्हाला कुठंही रिव्हर्सल ॲरो नाही आहे, रिव्हर्सल ॲरो नाही आहे. याचा अर्थ काय, घेतलेली पोझिशन आपल्याला होल्ड करायची आहे प्रॉफिटमध्ये सुद्धा. प्रॉफिट चालू असताना का थांबायचंय, कसं थांबायचं, न पॅनिक होता, न घाबरता, हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते आपल्यासाठी खूप सोपं आहे. तुम्ही इथं बघताल की आता त्याच्यामध्ये सेल आलेला आहे इथं आणि आता तो सेलमध्ये आहे. सो आमच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा, आम्ही वाट बघतोय तुमची. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला अजून नवीन व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर हवा असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही तिथं टाकू शकता. जो तुम्हाला हवा आहे टॉपिक तो आपण भेटत राहूयात. Thank you, धन्यवाद.